उंटावद या गावात उसने घेतलेले पैसे परत केले तरी देखील पैसे परत दिले नाही असे सांगत दोघांनी 60 वर्षीय वृद्धेसोबत वाद घातला आणि तिला दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली व जीवे ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक 15 september रोजी sakali 11 वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 17 september मंगळवार रोजी सायंकाळी 4:30 वाजता दोन जणांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. उंटावद या गावात सुशीलाबाई युवराज पाटील वय 60 वर्ष या महिलेकडे चेतन जगदीश पाटील आणि जगदीश भाईदास पाटील यांनी उसनवार पैसे दिले होते. या महिलेने त्यांना उसनवार दिलेले पैसे परत केले तरी देखील ते पैसे मागत होते व या दोघांनी पैसे परत मागत या 60 वर्षीय महिलेला शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा 60 वर्षीय सुशीलाबाई पाटील यांनी yawal पोलीस ठाण्यात चेतन पाटील आणि जगदीश पाटील या दोघांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी, yawal.